आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि दाभोलीतील शिरोडकर कुटुंबीय या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी धाव घेतलेली आहे. कारण एकवीस तारीखला दाभोली येथे एक प्रकार घडला, ज्या ठिकाणी अम, जमिनीच्या कंपाऊंड करण्यासाठी अनोखी व्यक्ती त्या ठिकाणी हजर झाले आणि शिरोडकर कुटुंबियांचे पती आणि शिरोडकर अ, कुटुंबीय घरी असताना त्यांना कळलं की आमच्या कोणती- जमिनीमध्ये कोणतरी कंपाऊंड करते, म्हणून त्या ठिकाणी ती जाऊन त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. पण त्या ठिकाणी अडवली असता त्यांना एक दहा पंधरा गाड्या घेऊन आणि गुंड घेऊन त्या ठिकाणी काही लोक आले होती. काहीला महिला गुंड होती आणि महिलांनी या ठिकाणी त्या शिरोडकर कुटुंबियांना धक्काबुक्की केली आणि त्यांना ठार मारण्याची त्या ठिकाणी धमकी दिली. अशा पद्धतीनं धमकी दिली असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनासुद्धा यांनी कळवलं. पोलीस त्या ठिकाणी गेले, परंतु त्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे न जुमानता प- पोलिसांना त्या ठिकाणी जे कंपाऊंड होतं ते पूर्णतः कंपाऊंड करून ती जमीन पुन्हा ॲक्वायर केली. अशा अ, घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे कुटुंब असताना आज आम्ही स्वतः जाऊन त्यांची भेट घेतली आणि या कुटुंबियांना घेऊन या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आम्हाला हीच अपेक्षा आहे, जी माणसं बाहेरून त्या ठिकाणी कोणी आणली, कोण महाजन असेल किंवा अन्य कोण असेल, तर त्यांनी जी माणसं आणली ती माणसं कोण आहेत आणि ती कुठून आली त्यांची स- चौकशी केली पाहिजे. जो काय महसूल प्रशासनाचा भाग असेल किंवा भूमी अभिलेखचा असेल, त्या ठिकाणी अम, जी काय दाद मागायची असेल ती आम्ही ह्या कुटुंबियांच्या माध्य- माध्यमातून मागू. परंतु या लोकांना मारण्यासाठी जी माणसं बाहेरून आणलेली आहेत, कुठून आणलेत, त्याची सो चौकशी होणं हे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. त्यासाठी आज आम्ही या म, वेंगुर्ला पोलीस स्टेशनचे पी I police अ, निरीक्षक सन्माननीय अ, ओतारी साहेब यांची आज भेट घेतली आणि ओतारी साहेबांना आम्हाला आश्वासित केलं आहे की तर लवकरात लवकर आम्ही त्यांचा अ, शोध घेऊन जी माणसं कोण होती त्याची आम्ही कसून चौकशी करू आणि त्यांना आम्ही अम, त्यांची नावं कोणती आहेत ती आम्हाला कळली पाहिजे. ती या इन्क्वायरीमध्ये सुद्धा जो महाजन कोण आहे ते सुद्धा नुसतं महाजनाचं नाव असं उल्लेख केलेला आहे.
ते महाजन, त्यांचं नाव ते पण सांग.
तो महाजन कोण आहे तो सुद्धा ह्या वेंगुर्ल्याच्या जनतेच्या समोर आला पाहिजे, जेणेकरून ह्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये असे माफिया येऊन आमच्या गावातील लोकांना जर कोण या ठिकाणी भूमिहीन करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या पाठीमागे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेना ठाम ताकदीशी उभे राहण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे आणि शिरोडकर कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं या ठिकाणी ठामपणे आम्ही सांगू इच्छितो.